नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे जसे की आज सगळे बघताय की आज सोबत, काय काय घडलेलं आहे आजपर्यंत सगळ्यांनी बघितलेलं आहे फक्त मी स्वतःच्या बंद ठेवू त्याच्यासाठी माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली करता मी तीन वर्षासाठी जेलमध्ये जाऊ आणि त्यानंतर ॲट्रॉसिटी केली पुण्यामध्ये एट्रॉसिटी केली माझ्यावरती दोन वेळे मला जेलमध्ये टाकलं गेला वाल्मिक कराड जैसे व्यक्तींनी माझ्यासोबत मारहाण केली जे आमच्या घरच्या नोकर होता नोकरची इतकी हिंमत आणि माझी गाडी फोडली आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे तरी पण मी ठामपणे एकदम उभे आहे लढण्यासाठी आणि आज सगळ्यांनी बघितलेलं आहे आज मी ठामपणे लढत आहे अ सगळीकडे मला विजय मिळते सगळीकडे मला विजय मिळते त्याच्यासाठी आज हे लोकांना इतका वाईट वाटते की आज माझ्या सोबत लढू शकत नाही माझा वाल वाल वाकडा करू शकत नाही त्याच्यासाठी माझ्या चरित्र वरती त्या लोकांनी उंगली आहे आज आणि माझे असे खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल केलेले आहे ज्याच्यामध्ये मी नाहीये आणि हे सगळं जे आहे हे एक कट कार्यस्थान केलेलं आहे जसे की आपण बघितलेलं आहे की आज सुरेश धस भाऊनी पण आज संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरला होता त्यांच्या पाठीमागे ते कोणती गेंग आहे विष्णोई गेंग त्यांना पाठीमागे छोडण्याच्या पूर्ण कट कारस्थान रचला त्यांच्या मर्डर करण्याच्या कट कारस्थान रचला असे हे लोक कट कारस्थान रचण्यामध्ये कितके मोठे आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आज पूर्ण महाराष्ट्राची जनता बघू शकते आणि आज असच आज मी सगळीकडे आज मी खरी आहे त्याच्यासाठी सगळीकडे आज कोर्टामध्ये आणि सगळीकडे माझी विजयी होत आहे आणि मी ठामपणे खंबीरपणे मी लढत पण आहे क्योंकि मी खरी आहे धनंजय मुंडेची पहिली बायको आहे पण आज हे लोकांना इतका वाईट वाटते आणि आज माझ्यासोबत पण तसच कट कारस्थान रचण्याचा प्रयत्न करत आहे आणि जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत किती कट कारस्थान रचलेले आहे तरी पण आज धून चटावणे का धनंजय मुंडे गुंडा गेंग लोकांना धून चटावण्याचा काम जरी महाराष्ट्रामध्ये जरी कोणी केलेला आहे तर एक करुणा धनंजय मुंडे फक्त एक एसी राणा रागिनी ज्यांनी स्वतःच्या जोरावर कोणत्याही पार्टी कोणत्याही नेत्याचा पाठबल नसताना आज त्यांची गुंडागर्दी आहे पूर्ण बीडची गुंडागर्दी आहे इतका पण मी बोलू शकते आणि आज माझ्या पाठीमागे मागे इतका मोठा षडयंत्र हे जे व्हिडिओ व्हायरल केले गेलेले आहे हे तीन वर्ष अगोदर केलेले होते आणि सगळीकडे पोलीस स्टेशनमध्ये याच्यावरती मला कॉल आला होता तीन वर्षी अगोदर की ताई तुमचे एसे, एसे खोटे व्हिडिओ तयार करण्याच्या काम चालू आहे तो मी सगळीकडे ये इतकी कंप्लेंट दिलेली आहे हे तुम्ही बघू शकता ये इतकी कंप्लेंट्स आहे जे मी आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब पासून एसपी साहेब पासून डीजी साहेब पासून सगळीकडे शांताक्रुज पुलिस स्टेशन बीड पोलीस स्टेशन सगळीकडे याचा कोणत्याही पोलीस स्टेशन किंवा महिला आ, महिला आयोग अशी कोणतीही जगा राहिलेली नाही इनफॅक्ट दिल्ली मधून जाऊन मी महिला आयोगामध्ये के कंप्लेंट केलेली आहे तरी पण जरी हे सिस्टम काय करत नाही तर मी काय करू शकत नाही आणि माझ्यासारखी खूप महिला आहे ज्यांच्यावरती हे अन्याय अत्याचार चालू आहे पर ते जे असहाय महिला आहे ते गप बसतात पण मी असहाय नाहीये माझ्या पाठीमागे खूप मोठे माझे देवाची कृपा आहे माझे शिवबाबाची कृपा आहे माझे पाठीमागे आणि आज सगळे बघू शकता माझे पाठीमागे जितके कट कारस्थान केले हा हे ज्या वेळे माझं नाव मोठं होत आहे ज्या वेळे मला नाव नाव मिळते प्रसिद्धी मिळते ज्यावेळे माझी विजय होते कुठे ना कुठे तरी त्यावेळे हे लोक हे सगळे प्रयत्न करत आहे नाही तो गप्प बसताय हे सगळं हे लोकांच्या षडयंत्र खेळी माझ्या पाठीमागे चालू आहे तरी पण मी लढते मला कोण्याची भीती वीट नाहीये क्योंकि आज माझ्याकडे होण्यासाठी काहीही नाहीये माझ्या एक हिरे सारखा पती होता ते दलाल लोकांनी लडकिया देऊन बेटीची की मुलीची उमरची लडकिया देऊन शराब पुरा बीड जानता है ये बात पूर्ण बीळ ओळखताय सगळं बीड बीडवासियांना माहितीये गोष्टी कि माझे माझे नवरा जो सोन्यासारखा हिर्यासारखा था आज दलाल लोकांनी त्यांचा वाटोडा केलाय त्यांना लडकी पुरवली आज राजश्रीची लायकी है के जे धनंजय मुंडेला समजून गेले मी सम समजून घेतला होता इतके वर्ष नाही तो आज जे धनंजय मुंडे आज जे हाल झालेला आहे ना दोन हजार नऊ मध्ये असा चालू होणार होता पण मी समजून घेतला आणि आजपर्यंत हर एक की सवय असते एक एक नाही व्यक्तीची सवय असते होती त्यांची सवय अशी काही घाणेळी पण तरी पण मी समजून घेतला इतके वर्ष सत्तावीस वर्ष आणि लढली मी आणि आज पण मी लढत आहे क्योंकि मी स्वतःच्या हक हक्कसाठी लढत आहे आणि आज इतका घाणेळा कृत्य हो। की माझे खोटे व्हिडिओ बनवून प्रसार प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहे इतकी खालची पातळीवर आणि हे सगळं धनंजय मुंडे करत नाही माला थे। करत नहीं है मजर करते जो दलाल गेंगे ना गणवट पुरुषोत्तम तेजस ठक्कर एक तो पड़ा है जेल में इनकी बारी है इनकी और है और आज मैं शब्द देती हूँ बहुत जल्दी ये लोग भी जेल में जाएंगे ये राजघनवट इसको सिर्फ फक्त है। ये है राजघनवट ना फक्त लडकी पुरवण्याचं काम करताय आणि फक्त धनंजय मुंडेला नाही खूप मोठे मोठे राजकारणी लोकांना खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना मला सगळं माहीत आहे फक्त मी तोंड गप बसलेला की तुम्हाला कोणत्याही व्यक्तीचे काय लेणं घेणं नाहीये आजपर्यंत मी गप होती पण ज्यावेळेस मला माहीत पडलं की हे सगळ्याचे पार्टी मागे माझ्या नवरा नाही हे दलाल गेंग आहे त्यावेळे आज मी तोंड उघडत आहे आज अरे आज माझे नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी पूर्ण बीड बीडला आहे गोष्टी आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे आज आज माझे खोटे व्हिडिओ बनवून आज प्रसिद्धी करताय अरे करा मी तो दुनियाची सबसे वाईट ओरत हो आहे सगळ्यांची वाईट ओरत हो आहे मी ही जरी वाईट नाही होती तुम्हाला धनंजय मुंडेची बायको नाही होती घर सोडून आई बापाचे विरोध जाऊन घरच्या लोकांचे विरोध जाऊन लग्न केला नाही होता जरी मी चांगल्या घराची होती तो हा मी तो वाईट आहे काय करायचं तुम्ही लोकांना बोला आता मी पंकजा मुंडे नाहीये पंकजा मुंडे सारखी मी लाचार पंकजा मुंडे नाही पंकजा पालवे पंकजा पालवे सारखी मी लाचार नाहीये जे सत्तासाठी पंकजा मुंडे सोबत पण हसच कट कटकारस्थान रचला होता आणि कट कारस्थान रचल्यानंतर माझे न, ती न, त्या तिला पंकजा मुंडेला त्याच्या समोर झुकावं लागला क्योंकि ती लाचार आहे सत्तासाठी मी भगीरथ नाही नाहीये जो मी गोली मार के लुंगी आपल्या आप मी भगीरथ नाही नाहीये भगीरथ बियाणी सोबत पण असंच कट कारस्थान रचला होता आणि त्यांचे आणि एक महिलाचे व्हिडिओ व्हायरल होते व महिला कोण आहे मी आता तोंड उघडणार नाही किंवा मला कोणतीही महिलाचे विरोधात बोलायचे नाही किंवा मी पण एक महिला आहे पण त्याच्यामध्ये पण माझं नाव लावला होता त्याच्यामध्ये पण मी नाहीच होती कोण बघीरत बी आणि मी ओळखत पण नाही कॉल रेकॉर्ड काढा माझ्या नारको टेस्ट करा और नाही तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे नारको टेस्ट करा भगीरथ बियानी मर्डर केस केसे झालेला आहे मी आत्महत्या म्हणत नाही त्याला आज इतके मोठे मोठे मी भगीरथ बियानी नाही मी पंकजा मुंडे नाहीये मी मनोरमा शर्मा नाहीये माझी आईने पण त्रास झेलून आत्महत्या केली होती तो मी मनोरमा शर्मा नाही आहे मी मोरे नाही आहे माझा जो बॉडीगार्ड होता जेलमध्ये माझ्यासोबत टाकला होता त्यांना मी अरुण मोरे नाहीये जो मैं आत्महत्या कर लू मेरे को ब्रेन हेमरेज आ जाए मैं मर जाऊं, मैं ऐसी नहीं हूं मैं बहुत शक्तिशाली हूं मैं मास्टर सर्वशक्तिवान हूं मुझे लड़ना खूब आता है ऐसे राक्षसों से और ये राक्षसों का अंत करने के लिए ही इनके घमंड का जिस प्रकार रावण का घमंड का अंत हुआ था इस प्रकार इन राक्षसों के घमंड का अंत करने के लिए ही शायद भगवान ने मुझे मेरे पति से अलग करा इतने वर्षों बाद नहीं तो मेरे पति तो यही बोलते थे कि अपना सात लाख हजार जन्मों का रिश्ता है सात जन्मों का नहीं सात लाख जन्मों का रिश्ता है ऐसे बोलते थे आज इतना सब मेरे पीछे कटकारस्थान इन लोगों की चालू है फिर भी मैं लड़ रही हूँ चुप रहती हूँ